Palghar जिल्ह्याच्या टेनिस क्रिकेट विश्वातला बादशाह, वाड्या तालुक्यातील कुडूसची शान अर्षद होंडो 6 बॉलमध्ये 6 सिक्सर ठोकून खासदार चषक भिवंडीत गाजवला. महाराष्ट्रात व गुजरातमध्ये आपल्या तुफानी फलंदाजीने नाव गाजवणारा हर्षद उर्फ होंडो याने भिवंडी खासदार चषकात तब्बल लगातार 6 चेंडूत 6 षटकार मारण्याचा विक्रम नोंदविला.
3 मिनिटं होत्या त्यांनी पहिला चेंडू टाकण्यासाठी गोलंदाज सज्ज होतोय तो गोविंद. पहिल्या चेंडूवर धमाका, ऑन साइडला फेकून दिला चेंडूला आणि बरोबर चेंडू स्क्वेअर लेग बाउंड्रीच्या बाहेर, दमदार फटका, या खासदार चषकातला षटकार. This is the first time ever in the tournament की अकाउंट ओपन केलं जाते षटकाराने. फ्रॉम अर्षद. चेंडू पुन्हा एकदा उंच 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 आणि तेवढाच लांब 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 सीमारेषे बाहेर, खासदार षटकार. इंतजार की घडिया मानो की खतम होने को आई, कारण अर्षद होंडोची वाट त्याचा संघनायक बघत होता आणि ते मात्र त्याची वाट जरी बघायला लावली असेल काय हरकत नाहीये, पण माझं मी येऊन 100% देणार याची मात्र सुरुवात केली आहे ते अर्षद होंडोने आपल्या बॅटमन. बघायचं तिसरा षटकार जर आला तर पारितोषिक आहे ते 2100 रुपयाचं. चेंडू पुन्हा एकदा उंच गेला, ॲक्शन रिप्ले, मागच्या चेंडूची मागच्या फटक्याची पुनरावृत्ती झाली आणि 3 चेंडूतले 3 ब्लास्ट पाहायला मिळाले. षटकार षटकार षटकार.
मुकेश डाकी, निलेश पाटील यांचं आयोजन तुफान. खासदार कपिल पाटील चषक ठाणे जिल्ह्याची शान.
अगदी बरोबर सांगितलं आपण. म्हणून टेनिस क्रिकेटमध्ये जर आपण मोजके फलंदाजी यादीमध्ये नाव घेतलं तर हर्षद होंडोचं नाव एक अग्रमान्याने घेतलं जाईल. षटकार किंग म्हणून ओळखला जातोय आणि सर्वात मोठा षटकार भिवंडीमध्ये खेचण्याचा भीम पराक्रम सुद्धा होंडो यांनी केलेला आहे. RK ट्रॉफीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी क्रीडा नगरी भादवडच्या मैदानावर.
मगाशी सुद्धा आपण एका अर्जुन उल्लेख गोष्टीचा केला की सर्वात वेगवान शतक टेनिस बॉल क्रिकेट विश्वामध्ये कोणाच्या नावावर असेल तर हर्षद होंडो. तोच बॅटिंग करतो आपल्या संघासाठी. 3 चेंडू ते 3 ब्लास्ट पाहायला मिळाले, 3 गगनभेदी षटकार पाहायला मिळाले ते हर्षदच्याच बॅटमधून. चेंज ऑफ the pace, वाट बघितली, पॉज घेतला आणि काय फटका, अजून एक धमाका, सीमारेषे बाहेर षटकार.
युवा नेते बबलू शेठ, ते घेतील साऱ्यांची भेट. महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चा उपाध्यक्ष नंबर 1. युवा नेते बबलू शेठ.
पाहतोय आपण खासदार चषक 2019 मध्ये हा जो सामना सुरू आहे, एक वादळ खेळपट्टीवर येतो. वादळमध्ये हर्षद होंडो टेनिस क्रिकेटचा अतिशय महान फलंदाज आणि परिचित अंदाजमध्ये सुरुवात करताना पाहतोय.
आहे हर्षद आणि काल होता हर्षद, हर्षद चौधरी आणि हर्षद ओंडो. ए आणि एच मधला फरक आहे. काल सुद्धा आपण 4 षटकार पाहिले, बघायचं 5वा षटकार येणार का इथे हर्षद ओंडोच्या बॅटमधून.
फुलटॉस, खराब चेंडू, योग्य उत्तर, वन मोर बिग हॉट आणि चेंडू सीमारेषेबाहेर षटकार.
त्याच्या मनात सुद्धा गुदगुदे निर्माण झाले असतील की 5 मारले का मी एक चेंडूवर अजून एक षटकार मारून कीर्तिमान स्थापित करेल का? इथं मात्र हर्षद होंडो.
नाही, डेफिनेटली हा एक त्याच्यावरचा स्वतःचा एक विश्वास आहे की जर 5 मारू शकतो मग सहावा का नाही. आणि मगाशी जेव्हा जयपवार आतमध्ये गेले, मी विचारलं त्यांना की अजून एक चेंडू देऊ का, तर म्हणाले होते की अजून हर्षद होंडो आले नाहीये. पण इथे मात्र आल्यानंतर छाप सोडली हर्षदने आपल्या बॅटमधून. अटॅकिंग बॅटिंग, अटॅकिंग मूडमध्ये डोळ्यांचं पारणं फेडणारी फलंदाजी. 6 चेंडूले 6 षटकार, भरपूर विक्रम आपण भरपूर खेळाडूंच्या नावावर बघितले आहेत. टेनिस बॉल क्रिकेटमध्ये जावेद शेखच्या नावावर 8 चेंडूले 8 षटकार कांदिवली चारकोप मध्ये आहेत. आणि इथे मात्र बघायचं आहे की 6वा षटकार ठोकून या स्पर्धेमध्ये एक नवीन विक्रम प्रस्थापित करणार का अर्षद होंडो स्ट्रायकिंग एंडला. धावसंख्या 30 धावा धाव फलकावर. Helicopter, one more big hit, that's the mighty hit and this is the beautiful batting performance. 6 चेंडूत 6 षटकार.
ज्याच्या नावाचा जय जयकार ते नवगज कपिल पाटील खासदार. ज्याच्या नावाचा जय जयकार ते नवगज कपिल पाटील खासदार.
एकदा नाही रे दोनदा दादा निवडून येतील कितींदा. एकदा नाही रे दोनदा दादा निवडून येतील कितींदा.
आपल्या भिवंडी.
प्रसाद परब सर, हा शॉट सर्वात चांगला, कारण की बघितलं हेलिकॉप्टर शॉट, धोनीची आठवण झाली, ते पण सहाव्या चेंडूवर हा सहावा षटकार खेचतोय आणि कीर्तिमान इथं मात्र स्थापित केल्या गेलं. पहिल्या षटकामध्ये हर्षद होंडो यांच्या माध्यमातून 6 चेंडूवर 6 षटकार.